नमस्कार, मी dnyaneshwar mhatre. तर आम्ही आता चालले एकविरेला. आता किती वाजले? साडेसहा वाजून गेल्यात. संध्याकाळी चालल्या. उद्या आज वस्तीला आहे, उद्या दर्शन घेणार आहे. हे बघ, आर्यन जिलेबी घेऊन चालले. इथे आम्ही सगळं सामान ठेवले, आम्ही चालले आता. अजून काही गाडी नाही आली छोटी, कावासून वाट बघतोय. इकडे बा आयुष समोसा खातोय ना, इकडे खातोय समोसा पण आणि जिलेबी बी. ट्रॉफिक बघा आता. आम्ही आता निघालोय, बराच टाइम झाला. आता मानकुळेचे पुरे आहे, दिवा हायवे दिवाच्या जवळ आले, पण ट्रॉफिक फुल ट्रॉफिक आहे. अर्धा तास झाला आम्हाला या बघा. इथं बस बी बंद पडली, एक तर ट्रॉफिक तर जाम आहे.
आता बस पण
आता बस मधीन बंद पडले ना. इकडं बघा, हालाला बी जागा नाही.
तिरी तिरी पोरं सेवे
जवळजवळ एक तास आता आम्हाला तर माणूस आहे तो आम्हाला सांगतोय बघ युटर्न मार.
तिकडेच जाईल ना, आम्हाला त्या रोडला जायचं त्या साईडला.
हो, आता आम्ही बी टाकले गाडी इकडं. कुठं रस्ता भेटतोय का बघूया. टर्न मारायचा आहे बघा, टर्न ते मारलेला आहे आम्ही.
एक किधर गया था खराब
बाबा इथून कुठून तरी वाटतं पाईप लाईनचा रोड आहे. अरे थांबा थांबा, यो उचली तुम्हाला
होय.
याने आता उचललंच आम्हाला. क्या देखता रहोगे क्या?
अरे काय म्हटलं, अख्खा ट्रॅफिक मध्ये अख्खा भिजलो, अख्खा
कसा वाटला तुम्हाला ट्रॉफिक मधून?
ट्रॅफिक मधून निघालो जरा असं म्हणजे देवीच्या कृपेने काहीतरी असं वाटलं का चल नको लाईट मार.
अख्खा भिजलो कामाशी.
यांनी लाल सिग्नल देवीच्या कृपेने असं वाटलं काहीतरी देवीने रस्ता दाखवला तर तुम्ही या रस्त्यातून निघा म्हणून.
बोल. तर आता आम्ही कुठून कुठून चाललो होतो? आता मालकुम वरून चाललो.
मालकून वरून चाललो
तिकडे बी फुल ट्रॉफिक, सगळे तिकडे ट्रॉफिक असल्यामुळे आता आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की आम्ही घरी जात आहोत रिटर्न उद्या सकाळी लवकर उठून, कारण आता पोचायला एक किंवा दोन वाजेल.
घरात जाऊ सकाळची लवकर.
एवढ्या रात्री जाण्यापेक्षा उद्या सकाळी जाऊ एकदम लवकर, चार वाजता तरी, चार पाच वाजता तरी निघू. इकडे पण गाड्या घुसल्या आणि इकडे पण ट्रॉफिक केली. आता आम्हाला घरात जायला बी <laughs> देत नाही.
ती रिक्षा कोणतरी होती तुझा झोपली.
तुम्ही समजू शकता किती ट्रॉफिक असू शकते, किती ट्रॉफिक आहे.
ट्रॅफिक पाच वाजता
फुल ट्रॉफिक अजून परत आहे, गाड्या थांबल्या. मग आम्ही रिटर्न चालले बघा.
नऊ वाजले बोल, नऊ वाजले
आणि नऊ किती वाजले? नऊ ना, नऊ वाजल्या. आता मानकोली, मानकोली झालं ना ब्रिज, मानकोली ब्रिजवर ही बघा ट्रॉफिक कुठे झाली असेल ते बी माहित नाही. ही बघ, सकाळी पाच वाजता निघले, आता रात्री घरी आलो
मला काय माहिती काय ठेव ना, मला नाही माहिती मला काय.
आणि सकाळी पाच वाजता. हे बघ, यांनी लेट केले, अर्धा पाऊण तास त्यावेळी घालवले, त्यांच्या मुळे लेट झाले आज पण. काल पण त्यांच्या त्यांच्याच आम्ही पूर्ण ढकललेला आहे. सकाळचे तरी पाच वाजले आहेत, आता आम्ही निघतो. सगळी झोपल्या निघलं बघा, अख्खा सामसूम आहे.
तर आता घाटामध्ये एंट्री झाली, घाट लागला. आता तुम्हाला दाखवतो समोरून. सकाळी पाच वाजता निघले हो. बघू थांबा, मी दाखवतो तुम्हाला. जुने घाटातून चालले का आम्ही, जुना रस्ता. बऱ्याच वर्षातून आम्ही जुन्या घाटातून आल्या, म्हणजे मी तर बऱ्याच वर्षातून बघतो घाटातून. जुना रस्ता पहिले होता, पहिले इथून इथूनच जायचो. त्याच्यानंतर आता एक्सप्रेस झाल्यामुळे सगळे एक्सप्रेसला जातात. शिंगरोबाचं मंदिर बऱ्याच वर्षातून आम्ही आले बघा, बऱ्याच वर्षातून आले या जुने रस्त्यातून. आणि इथे मंदिर अगोदर आम्ही पण थांबायचो, आता आले तर इथे थांबलो. इथं बघा दर्शन घेतात सगळी. आर्यन पण आले दर्शन घ्यायला. आर्यन घे दर्शन घे. अरे वा, एकदम डीजे टाकले एकदम. बघा जो ट्रकवाला असा बाहेरून आला ना, हे बघ या गाडीवाला, तर ते इकडे पैसे फेकतात डायरेक्ट. हे बघ पाया. तू कधी आलती का या मंदिरात?
नाही, कधीच नाही, पहिल्यांदा.
आज जुना रस्ता आहे, जुना म्हणजे घाट यो.
मी पहिल्यांदा आले.
शिंगरोबाचं दर्शन घेतलेलं आहे. पहिल्यांदा तू आली ना, कसं वाटलं?
मस्त.
काय डोंगर आहे बघ.
आम्ही एकविरेला आलो आणि पायथ्याशी आहे, कोठारी मंदिरामध्ये आहे. आणि मम्मी देवीच्या चरणी लावलेले ते अं, काय बोलतात, धागा बांधून घेतो. दर्शन झालं का तुमचं?
मस्त दर्शन झालं, जास्त गर्दी नाही.
काहीच गर्दी नाही.
हे बा आम्ही आमच्या इथं ओळखीची माणसं भेटल्यान आणि इथं पत्ता केलता टाइमपास.
हा, इथे पत्ता केला म्हणजे पैसे नाही घेतले कुठे.
मच्छीवाली त्यांची मंदा मावशी कौशलची,
बिझी आहे.
यांची वंती बाय फेमस मच्छीवाल्या सगळ्या.
हा
आमचे दादूच राजेश पाटील. दिशी चैताचे गो दिशी
आयला पालनिशी म्हणून आयला
पालनिशी
आनंद झाला तुझे भक्ताशी गो झाला तुझे भक्ता, आनंद झाला तुझे भक्ताशी गो झालाय तुझे भक्ताशी.
आई तुझे सेवेला लागलाई कोणू, आई तुझे सेवेला लागलाई कोणू,
आई तुझे सेवेला लागलाय कोणू, आई तुझे सेवेला लागलाय कोणू.
राजेश दहानी तै मेलवानू,
आणि ते मेले राजस्थानी ते मेले वानू राजस्थान.
ना रेखाबाई करीते तेलवानू गो करीते तेलवानू.
एकबाई करीत तेलवानू करीत तेल. एकवीरा माते की. खरंच एकवीरा हिला इकडे आल्यावर खूप मजा येते. तुम्हाला कसं वाटतं? आणि तुम्ही बी आम्हाला पहिल्यांदा तिथं भेटल्या, काय वाटतं?
आम्हाला एकदम चांगला वाटतो.
एकवीरा इथं आल्यावर खरोखर खूप मजा येते.
तर आता आम्ही इथं पाच पायरीवर दर्शन घेतले आणि इथे अ, पायथ्यावरती मंदिर जो आहे इथे मी दाखवतो तुम्हाला, तिथं पण आलो आहे, दर्शन झालेलं आहे. आता वरती आम्ही जात आहे, पण आता तुम्हाला दाखवतो, तुम्ही ओळखा बघू. मयुरी म्हात्रे एक ड्रेसिंग केलेली आहे.
हाय फ्रेंड्स, मी पहिल्यांदा एकविरेला येऊन अशी ड्रेसिंग केले, खूप छान वाटतं ना. एवढा आनंद झाला. सकाळी उठल्या म्हणजे आ- निघालो ना तेव्हा डायरेक्ट आता इथे पोचल्या पोचल्या मला आतमध्ये एंट्री दिली ना, दर्शन घेतलं आणि खूप देवी खूप एवढा म्हणजे एवढ्या वर्षातून पहिल्यांदा मी खाली स्वतः पा आतमध्ये जाऊन दर्शन घेतलं, मला खूप आनंद झाला आहे. आणि असाच अ, आई एकविरेचा आशीर्वाद असू दे ना, राहणारच आहे.
तर आता आम्ही वरती जातो तिकडे दर्शनाला एकवीरा आईच्या चरणावर. आता आले ना जवळ आपण, थकले का?
मग
जाम थकले. आणि दुसरी गोष्ट काय झाली, आम्ही जी साडी आणली होती आईची ओटी भरायला ती खालीच राहिलेली आहे. आता इथे दुसरी घ्यायला लागेल नवीन. हे कोंबरं बघता ना इकडं बघा, आम्ही वरती पोचल्या, पोचल्यानंतर इकडं बघा हवा कवरा गरम होले, इकडं हवा घालते स्वतःला. <laughs>
जाम गरम झाले.
इथं आम्ही मंदिराजवळ पोचल्या.
पण इथे ख- भरपूर थंड हवामान आहे आणि हवा पण भरपूर येते. आता इथे जेवढा थकवा आलेला पूर्ण गेला.
आता ते कोण आलते तुला इथं ब- बोलत होते ते?
अं, मध्य प्रदेशचे होते ते आणि अं, त्यांना ना माझी माझी ज्वेलरी खूप आवडली.
म्हणजे हा मध्य प्रदेशी. हा का, मागितली नाही का?
ही बघा, नाही मागितली त्यांनी, त्याही फक्त बघितली खूप आणि त्यांना आवडली तर बोलतात खूप छान.
हा का, हा ते बोलत होते महाराष्ट्रीयन लुक आहे, त्यांना खूप आवडला.
हा, खूप आवडला त्यांना.
ओके, बघा जास्ती गर्दी नाही. बघू आता इथे चपला ठेवून आतमध्ये दर्शन इथे एंट्री का तिथून वाटतं.
पराजय
ओके, गर्दी आहे का आज?
भरपूर गर्दी.
भरपूर इकडे थोडी आहे, जास्त नाही,
नाही, कमी गर्दी.
पण खूप गरम होतं इकडे. थोडा बरा वाटतं, थोडा पंख पण आहे दुसऱ्या साईडला, माणसा दुसऱ्या साईडला.
ते शांत बसले नाही का?
झाला आता जवळ आले आपण,
आलोय जवळ, आता दर्शन घेतो आईचा. बघूया आता पुढे कंटिन्यू ब्लॉग चालू ठेवा. बघा आम्ही दर्शन कसा घेतला काय. पळालं पळालं.
दर्शन झालेलं आहे.
हा, इकडं फोटोशूट चालू आहे.
तर इथं फोटो सेशन चालू आहे. तर कसा वाटला आजचा दर्शन? खास करून
आजचा दर्शन माझ्या आयुष्यातला हा पहिला असा दर्शन झाला की एवढा आनंद झाला. मी स- म्हणजे देवीच्या जवळ जाऊन दर्शन घेतला, मला खूप आनंद झाला आणि एवढा देवीने मला आशीर्वाद दिला, खूपच आशीर्वाद. आज माझा मन भरून म्हणजे मला काय बोलावं ते सा- म्हणजे समजत नाही का <laughs> की अं, देवीने मला म्हणजे माझ्या मनातली इच्छा होती, जशी मी घरातून निघालेली का माझ्या तुझा दर्शन जवळून घ्यायचे, तुझ्या पायाशी मला डोकं टेकायचे, बस एवढाच माझ्या मनात होतं, बस दुसरा काहीच नाही.
मन भरून आलं.
अं, देवीने ती माझी इच्छा पूर्ण केली, बस एवढा ह्योच आशीर्वाद माझा मला पाहिजे होता.
माझा तर उपास आहे, त्यामुळे मी तर आता काही अं, ज्या भेटेल ते खाईन, पण माझा उपवास आहे आज सोमवार असल्यामुळे. सोमवार होता तरी गर्दी बऱ्यापैकी होती, एवढी जास्त नव्हती पण होती तरी.
कोण आहे ना,
खोपोलीला थांबले आम्ही पहिले, एकविराला आल्या इथं थांबायचो. इथं थोडा पाणी बघ, आंघोळ धुतं. आर्यनचा विचार चालले, छोटी बी चालले, आयुष तर गेले आतमध्ये आणि छोटीने उरी टाकली बघ. आर्यनची पूर्ण तयारी ना. तू नाही का अंगदावीत?
कपडेच नाही आणले.
कपडे नाही आणले कारण हे भिजतील म्हणून.
नाही, मी पण धुते, बघते ना, बघते जरा डुबकी मारून येतो ना.
इकडं बघा, हा विचार करतो वाटतं. इकडं बघा पाणी
ए तिकडे नको जाऊ, इकडे.
बघा. आम्ही पोचलो आमच्या गावावर, ही आमंत्रण सिटी. ट्रॉफिक आज नव्हती, येताना जाताना पण नाही ट्रॉफिक. बघा कुठे ट्रॉफिक नाही. टर्न घेतला आम्ही आमच्या बायपास वरून. बघा इथून पुढून लेफ्ट आहे आमच्या गावामध्ये. फायनली आम्ही आमच्या गावामध्ये पोचलो. ट्रॉफिक आज नाही जास्त एवढी भेटली, तिकडे भेटली तलोजाला थोडी भेटली होती, पण आता नाही. आमच्या गावामध्ये पोचतो आता. तर सर्वांना गुड नाईट.